छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी मालवण नगरपरिषदेची निवडणूक अगदी दोन दिवसावर आली आहे आणि या निवडणुकीसाठी व्यासपीठावर उपस्थित प्रचारासाठी मंत्री उदय सामंत या विभागाचे लोकप्रिय आमदार निलेश राणेजी माजी आमदार राजन तेली नगराध्यक्षच्या आपल्या उमेदवार ममताताई वराडकर जिल्हा प्रमुख दत्ता सामंत दीपलक्ष्मी पडते बाळा चिंदरकर संजय आंग्रे संजय पडते प्राजक्ता शिखलकर राजा गावडे विनायक आणि मधुरा तुळसकर उमेश नेरूरकर विजय चव्हाण सर्व व्यासपीठावरील सन्माननीय मान्यवर आणि माझ्या समोर बसलेल्या माझ्या लाडक्या बहिणी आणि लाडके भाऊ खरं म्हणजे मी गेले अनेक दिवस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रचारात फिरतो आहे पण यावेळेस मला सगळीकडेच माझ्या लाडक्या बहिणींची उपस्थिती अतिशय सगळीकडे लक्षणीय मोठी दिसती आहे आणि ज्या उमेदवारांच्या मागे महिला मतपेटीत त्याचा नंबर पहिला हे समीकरण मी आता नाही विधानसभेपासून बघतो आहे आणि त्यांच्या पाठीशी पाठीराखे आमचे लाडके भाऊ आहेतच बिलकुल त्यांचा मोठा सहभाग आहे कारण मी मुख्यमंत्री असताना अनेक विकासाचे प्रकल्प पुढे नेले त्याचा उल्लेख निलेश राणे यांनी केला आहे दत्ता सामन यांनीही केला का मी मुख्यमंत्री म्हणून काम करत असताना स्वतःला कार्यकर्ता म्हणून समजलो आणि कार्यकर्ता म्हणून मी काम केलं त्यामुळे अनेक विकासाचे प्रकल्प मार्गी लावू शकलो अनेक लोकाभिमुख कल्याणकारी योजना मी सुरू करू शकलो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सगळ्यात आवडती योजना कुठली असेल माझी तर लाडकी बहीण योजना अनेक अडथळे आले अनेक सगळ्यांनी काय काय प्रयत्न केले परंतु आम्ही टीम म्हणून काम केलं आणि लाडकी बहीण योजना सुरू झाली तीन तारखेसाठी काय ठेवा ना फटाके फोडायचे आहेत ना आपल्याला तीन तारखेला तशी फटाक्याची काही कमी निलेशकडे नाहीये आणि ही योजना सुरू झाली आता काही लोक योजनेमध्ये अनेक अफवा विरोधक पसरवत आहेत परंतु मी आपल्याला सांगतो कोणी माईकाला आला तरी सुद्धा लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही हा तुमच्या लाडक्या भावाचा एकनाथ शिंदेचा शब्द आहे आणि म्हणून मी विनंती करायला आलो आहे शिवसेनेच्या उमेदवार आपली लाडकी बहीण ममता वराडकर यांना विजयी करा म्हणून विनंती करायला आलो आहे ही पण आपली लाडकी बहीण आहे अनेक लाडक्या बहिणी या निवडणुकीत उभ्या आहेत आणि यांना सगळ्यांना आपल्याला मतदान करून नगर परिषदेमध्ये नगराध्यक्षासह सर। सर्व उमेदवारांना नगरसेवकांना वाजत गाजत नगर, नगर परिषदेमध्ये पाठवा म्हणून विनंती करायला आलो मालवणचं भविष्य सुधारायचं असेल सुरक्षित करायचं असेल त्यासाठी एक शिलेदार निलेश राणे नावाचा सातत्याने तुमच्या सुखदुःखामध्ये धावून येतोय याचा मला सार्थ अभिमान आहे निलेश म्हणजे शिवसेनेची भगवी रेष आहे इलाका किसका भी हो धमाका निलेश राणे ही करेगा शिवसेनेचे खणखणीत नाणं म्हणजे निलेश राणे शिवसेनेचं खणखणीत नाणे म्हणजे निलेश राणे हे बी हेही मी या ठिकाणी सांगतो आणि निलेश कधी घाबरत नाही कारण साहेबांचं बाळकडू त्याला मिळालेलं आहे आणि आता तो बाळासाहेबांच्या विचारांच्या खऱ्या शिवसेनेमध्ये आहे हा एकनाथ शिंदे पण कधी डरला नाही कधी घाबरला नाही डॉक्टर नसला तरी अनेक छोटी मोठी ऑपरेशन एकनाथ शिंदेने करून टाकली आणि आता त्या शिवसेनेमध्ये निलेश आहे त्यामुळे निलेश कितना भी विरोध हो होणे दो निलेश विरोधियों पे करेंगे मात डरने की नहीं बात उनके पीछे खडा एक एकनाथ घाबरायचं काय करा चांगलं काम करताना काय घाबरायचं ना, ना। आणि त्यामुळे मी आपल्याकडे ममता ताईंसाठी मग मागायला विनंती करायला आलो आणि मी काय कोणावर टीका करणार नाही परंतु निलेशचं काम बघून निलेशची तळमळ बघून प्रामाणिकपणा बघून या ठिकाणी जे मतदारसंघामध्ये वर्षभरामध्ये केलेलं काम आणि लोकांसाठी केलेले प्रयत्न हे आपल्या समोर आहेत आणि म्हणून पराभव दिसायला लागला की अनेकांचे दशावतार सुरू होतात आणि त्यामुळे निवडणूक आहे निवडणुकीमध्ये काही ठिकाणी आपण एकत्र लढतो काही ठिकाणी एकमेकासमोर असतो त्याच्यात अनेक पक्ष असतात लोकशाही आहे आणि जेवढे पक्ष आहेत त्या सगळ्यांना निवडणुका लढवायचे अधिकार आहेत आणि म्हणून आम्ही मित्रपक्ष म्हणून लोकसभेमध्ये आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींसाठी काम केलं विधानसभेत महायुतीसाठी काम केलं आणि महायुतीला देखील दैदिप्यमान असं यश यश माझ्या लाडक्या बहीण भावानी शेतकऱ्यांनी सगळ्यांनी मिळवून दिलं आतापर्यंतच्या इतिहासामध्ये दोनशे बत्तीस जागा महायुतीच्या महाराष्ट्राच्या इतिहास कधी आल्या होत्या पहिल्यांदा इतिहास घडलाय आणि केलेल्या कामाची पावती या महाराष्ट्रातल्या जनतेने दिलेली आहे मी त्यांचा आभारी आहे आणि म्हणून मी पाहतोय राज्यभर बहिणी लाडक्या बहिणी लाडके भाऊ सभेकरता वाट बघत बसतात एकनाथ शिंदेला भेटायसाठी मलाही त्यांना भेटायचं असतं त्यांचा आशीर्वाद घ्यायचा असतो परवा सांगलीला विटावा नगर परिषदेमध्ये रात्री दहा वाजले पावणे दहाला मी पोचलो त्या तोपर्यंत एकही माझी लाडकी बहीण लाडका भाऊ तिथून हटला नव्हता थंडी होती हे प्रेम आहे पैसे किती कमवले सत्ता किती कमवली प्रॉपर्टी किती कमवली मालमत्ता किती कमावली यापेक्षा माणसं किती कमवली आणि माणसांचं प्रेम किती कमवलं हे महत्वाचं आहे मी मुख्यमंत्री असताना लाडकी योजना हो तर केलीच लेख लाडकी लखपती योजना केली एसटीमध्ये पन्नास टक्के सवलत दिली मुलींचं उच्च शिक्षण मोफत केलं बचत गटाला ताकद दिली मुख्यमंत्री स्वयंरोजगार योजनेतून अनेक व्यवसाय सुरू झाले आणि हे फक्त लाडकी बहिणी हो योजना म्हणजे फक्त पंधराशे रुपये नाही माझ्या लाडक्या बहिणींना स्वतःच्या पायावर आम्हाला उभं करायचं आहे त्यांना रोजगार व्यवसायाभिमुख करायचं आहे आणि माझ्या लाडक्या बहिणींना आम्हाला लखपती झालेलं पाहायचं आहे लखपती झाले हे मी बोलतोय ते पूर्णपणे लक्षात ठेवा इथं उदय सामंत आहेत अनेक योजना उद्योग खात्याच्या माध्यमातून आपल्या आप लाडक्या बहिणींसाठी आपण केल्या बचतगड ग्रामीण भागात अनुदान मिळतं शहरी भागामध्ये दे। देखील नगर विकास विभागाच्या माध्यमातून बचत गटाला देखील जो अखेळतं भांडवल आहे ते देण्याचा निर्णय देखील आपण घेतोय शेवटी अनेक लोकांनी अनेक माझ्या लाडक्या बहिणीने स्वतः एकत्र येऊन छोटे मोठे व्यवसाय सुरू केले अनेक अनेक सक्सेस स्टोरीज आहेत एका मुलीने आत्महत्या केली ती इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत होती पन्नास टक्के फी आपण सरकार भरत होतो पन्नास टक्के पालक भरत होते मी एक साडेबारा एक वाजता टी व्हीवर बातमी वाचली मनाला वेदना आणि यातना झाल्या आपल्या राज्यात एक मुलगी शिक्षणासाठी आत्महत्या करते आपलं सरकार सत्ता उपयोग काय त्याच दिवशी तुमच्या एकनाथ शिंदेने निर्णय घेतला मो उच्च शिक्षण मुलींचं पन्नास ऐवजी शंभर टक्के फीमध्ये सवलत देण्याचा निर्णय घेतला अनेक निर्णय घेतले ऐतिहासिक निर्णय आपण घेतले या राज्याला पुढं नेण्याचं काम आपण केलं या कोकणात देखील कोकणातली माणसं बाळासाहेबांवर प्रेम करणारी बाळासाहेबांचं प्रेम कोकणावर जसं शिवसेना नारळात पाणी असते तशी शिवसेना आहे आणि कोकणी माणूस अतिशय फनसासारखा बाहेर काटेरीत आतून गोड असतो आणि म्हणून या ठिकाणी देखील कोकण ही शिवसेनेची जन्मभूमी कर्मभूमी आणि मायभूमी सगळीच आहे शिवसेनेवर कोकणाने प्रेम शिवसेनेचं कोकणावर प्रेम हे समीकरण गेले अनेक वर्ष आहे शिवसेना ही कोकणच्या सुपुत्रांचीच संघटना आहे राणे साहेबांच्या मुख्यमंत्री काळामध्ये देखील या कोकणामध्ये अनेक विकासाचे प्रकल्प आले आणि कोकणाला दिशा देण्याचं काम विकास करण्याचं काम त्या काळातही झालं बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली आज देखील या कोकणामध्ये उदय सामंत मंत्री आहेत उद्योग मंत्री मी अनेक सभांमध्ये त्यांचे फोन जोडून दिले लोक म्हणाले फोन लावा एमआयडीसी आहे लँड एक्विजिशन नाही एम आय डी सी पाहिजे ओ सी नाही आणि मला अभिमान आहे की ज्या पद्धतीने उद्योग वाढले पाहिजेत उद्योग मंत्री म्हणून ते वाढवण्याचं काम करतायत याचा देखील मला अभिमान आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की तुमचं एकमत इतिहास घडवणार आहे तुमचं मत परिवर्तन घडवणार आहे तुमचं मत फक्त मतदान नाही या मालवणचा भविष्याचा फैसला करणार आहे आणि तुमच्या मागे निलेश राणेसारखा आमदार आहे आज मला त्याचं कौतुक वाटतं की या ठिकाणी पक्षासाठी आपल्या मतदारांसाठी जीवाचं रान करण्याचं काम निलेश करताय करत याचा सार्थ अभिमान मला आहे पुन्हा एकदा मी सांगतो मग अशी पंढरपूरचं उदाहरण त्यांनी दिलं इथे देखील लाखो पर्यटक येतात आणि या ठिकाणी देखील अनेक विकासाची कामं करायची आपल्याला रस्ते पाहिजे आपल्याला पिण्याचं पाणी पाहिजे आपल्याला भुयारी गटार योजना पाहिजे आपल्याला गार्डन पाहिजे आपल्याला खेळाची मैदानं पाहिजे आपल्याला चांगलं नाट्यगृह पाहिजे पर्यटकांसाठी विविध सुविधा पाहिजे अनेक अनेक लोकाभिमुख कार्यक्रम कार्य आपले प्रकल्प या ठिकाणी आपल्याला करायचे आहे आणि विकास विभागाच्या माध्यमातून नगर परिषदेला निधी देण्याचा अधिकार असतो निलेशजी तुम्ही माझ्याकडे प्रस्ताव द्या या मालवणचा काया पालट केल्याशिवाय राहणार नाही हा एकनाथ शिंदे दोन्ही हाताने देणारा घेणारा नाही मी दोन्ही हाताने देत आलो आहे मग मुख्यमंत्री सहायता निधी असेल मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये या तुमच्या एकनाथ शिंदेने साडेचारशे कोटी रुपये अडीच वर्षात दिले अगोदरच्या लोकांनी काय केलं मी त्याच्यात जाऊ इच्छित नाही पण मी आपल्याला एक एक एक, एक, एक सत्तर साठ सत्तर हजार लोकांना त्याचा फायदा झाला शासन आपल्या दारी आम्ही घेऊन गेलो बाळासाहेब सांगायचे कार्यकर्ता घरात नाही लोकांच्या दारात शोभून दिसतो मंत्रालय आम्ही लोकांच्या दारात घेऊन गेलो आता विकास आपल्याला मालवणमध्ये आणायचा आहे विकास आपल्याला मालवणमध्ये आणायचा शासन आपल्या दारी काही पूर्वी नव्हत्या होत्या लाभार्थी नव्हते होते सगळं होतं पण कटकट नको म्हणून सोडून द्यायचे म्हणून आम्ही शासन आपल्या दारी घेऊन गेलो चार कोटी लोकांना त्याचा फायदा झाला चार कोटी जागेवर ट्रॅक्टर पॉवर टिलर ड्रोन महिलांच्या योजना शेतकऱ्यांच्या योजना सगळ्या योजना जागेवर एकदा कोल्हापूरला मला वाटतं उदय सामान होते का माहीत नाही कोल्हापूरच्या शासन आपल्या दारी एक मुलगी आली तिच्या हातात एक छोट बाळ होतं मला वाटलं काहीतरी अडचण आहे मी विचारतो लगेच काय प्रॉब्लेम आहे काय झालं बाबा ती हिंदीत बोलू लागले इसका नाम दुआ है बोलो क्या हुआ बताओ तो बोले आपने मुख्यमंत्री सहायता निधी इसको तीन लाख रुपये इसका ऑपरेशन किया इसके इसके लिए लिए इसकी जान बच गई। इसके लिए मैं इसका नाम दुआ रख दिया कोण कुठलं काय कधी बघितलं नाही मदत करण्याचं काम आपण केलं आणि म्हणून या एकनाथ शिंदेच्या मागे महाराष्ट्रातली जनता उभी राहिली दोन हजार बावीसला मी या महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य लोकांच्या मनातलं सरकार आणलं खासदार आमचे डॉक्टर श्रीकांत शिंदे ऑर्थोपेडिक सर्जन आहेत डॉक्टर आहेत मी डॉक्टर नसलो तरी ऑपरेशन बरोबर करतो आणि म्हणून मोठं ऑपरेशन झालं लोकांनी स्वीकारलं झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ऐंशी जागा लढून साठ जागा जिंकलो आपण साठ जागा हा देखील इतिहास आहे तुमच्या आशीर्वादामुळे घडला तुम्ही निलेश राणेसारखा आमदार दिला एक आदर्श आमदार कसा असावा निलेश राणेसारखा असावा असं म्हणायला लागेल तळमळ पाठपुरावा मतदार संघासाठी आणि जो काम करतो तो मला आवडतो कारण मी काम करणार आहे शिवसेना आपला पक्ष कोण्या मालक नोकराचा नाही कार्यकर्त्यांचा आहे कार्यकर्त्यांचा सन्मान वाढवणार आहे आणि म्हणून त्याचा मला अभिमान आहे आणि म्हणून काम आपण एवढं करा की लोकांनी म्हटलं पाहिजे अरे आता या मत मालवणमध्ये विकासाचं काम शिल्लक नाही निधीमध्ये तर काही कमी पडणार नाही निधीमध्ये आता हे तुमचा बॅकलॉग जो आहे हा सगळा बॅकलॉग उदयजी आपल्याला भरून काढायचं आहे आणि या मालवणकरांना इथं परिवर्तनाची लाट आपल्याला आणायची आहे विकासाची या ठिकाणी पहाट उगवायची आहे खऱ्या अर्थाने निवडणुका येतात जातात परंतु प्रत्येकाने ठरवलं पाहिजे आपल्या उद्याचं भवितव्य आपल्या मुलाबाळांचं भवितव्य चांगले रस्ते असतील चांगलं सोय असेल चांगल्या सोयीसुविधा असतील तर त्या शहराला एक आगळा वेगळा आदर्श प्राप्त होतो आणि म्हणून विजय नसलेला काहीतरी करण्याची धडपड असलेला एक आमदार तुम्ही निवडून दिलेला आहे एक आमदार तुम्ही निवडून दिला आहे आणि म्हणून इथे मी जास्ती कामांचा काही पाडा वाचणार नाही परंतु जे जे काही योजना आपल्याला करायच्या आहेत त्या योजनांचा प्रस्ताव माझ्याकडे द्या त्या योजना आपण केल्याशिवाय राहणार नाही हे मी आश्वासन देतो कारण हे मालवण बघितलं मी आता की अतिशय सुंदर निसर्गरम्य स्थळ आहे पर्यटक एवढे येतील एवढे येतील आपण जर सुविधा दिल्या एकदा उदयजी शंभूराज देसाईंना घेऊन इकडे या शंभूराज देसाईंना पण दाखवा त्यांच्या अधिकाऱ्यांसोबत पर्यटक मंत्री आहेत ते नगरविकासचं तर सोडून द्या नगरविकासचं तुम्हाला जी जी कामं तुम्ही आणाल ती कामं पूर्ण करण्याची जबाबदारी एकनाथ शिंदेची आहे मी बोलतो ते करतो शब्द देताना दहा वेळा शंभर वेळा विचार करतो पण एकदा शब्द दिला की माघारी नाही माघारी नाही ते हिंदीमध्ये म्हणतात ना एक तो मैं कमिटमेंट करता नाही लेकिन मैने एक बार कमिटमेंट कर दी तो फिर मैं खुद की भी नाही सुनता काय विकासाला आपल्याला चालना देणं आपलं कर्तव्य आहे जे आपल्याकडे आहे ते आपण लोकांना दिलंच पाहिजे सोयी सुविधा देण्याची जबाबदारी आपली आहे आणि म्हणून मी एवढंच सांगेन किती काही कोणी केलं तरीसुद्धा किती लावा शक्ती किती लढवायुक्ती कोणी किती करा कल्ला पण मालवण हा शिवसेनेचाच बाले किल्ला आहे <स्थाँगा> ना बरोबर आणि म्हणून मी बाकी विकास कामांच्या याच्यामध्ये जात नाही फक्त आपल्याला एवढंच सांगतो दोन तारखेला आपण या ठिकाणी आपल्या ममता ताई वराडकर यांना निवडून द्यायचं आहे आणि आपल्याला निलेशसारखा एक आमदार दिलेला आहे मी जास्ती काय बोलणार नाही कारण आता उद्या आणखी एक दिवस प्रचार आहे परवा मतदान आहे आपल्याला शांततेने मतदान करायचं पुढचं भवितव्य डोळ्यासमोर ठेवून काम करायचं आहे आपल्या मालवांचं भवितव्य भविष्य जे आहे हे तुमच्या हातात आहे तुम्ही काय करताय त्याच्यावर आहे आणि म्हणून मी तर सगळं सांगितलं आहे जे जे काय करणार ते बोललो आहे आणि मी जे बोललो ते करतो जे होणार नसेल ते बोलत नाही आणि म्हणून मी आपल्याला दिलेला शब्द पाळणारा आहे जे मी बोललो आहे ते सगळं करणार आहे हा शब्द आहे फक्त तुम्ही मात्र दोन तारखेला आपल्याला काय करायचं हे मनामध्ये लक्षात ठेवलं पाहिजे कारण दोन तारखेला आपल्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार ममताताई आणि त्यांची सगळी टीम यांची निशानी आहे धनुष्यबाण यांची निशानी आहे धनुष्यबाण आणि धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून आपल्याला या सर्व टीमला विजयी करायचं आहे विजयी करायचं आहे आणि या मालवणवर भगवा फडकवायचा आहे डवलाने फडकवायचा आहे ही विनंती मी आपल्याला करायला आलो निलेशजी तुमची एक मी मुलाखत ऐकली होती कुठंतरी तुम्ही बोलले होते की शिंदे साहेबांना मी सोडलं तर देव मला माफ करणार नाही पण तुझ्याबद्दल एकच सांगतो कोकणात दगड प्रसिद्ध आहे हिरा आपला चिरा कोकणात दगड प्रसिद्ध आहे चिरा आणि कोकणात शिवसेनेला सापडलेला आहे हिरा त्याचं नाव आहे निलेश राणे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही जे आहे ते आहे मी पोटात एक ओटात एकवाला माणूस नाही खोटी स्तुती करणं मला जमत नाही जो काम करतो त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणारा एकनाथ शिंदे आणि म्हणून मी आपल्याला पुन्हा विनंती करीन निलेश राणे यांनी तर केलेलीच आहे की दोन तारखेला काही विचार करायचं नाही कोणी काही बोललं ते ऐकायचं नाही माझ्या लाडक्या बहिणी इकडे आहेत आणि लाडका भाऊ तुमच्या समोर आहे आणि समो माझ्या शरीरात रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत या महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणी आणि भावासाठीच काम करेल हा एकनाथ शिंदेचा शब्द आहे आणि म्हणून काही विचार न करता आपल्या मालवणचं भवितव्य भविष्य घडवायचं फैसला घडवायचा तुमच्या हातात संधी आलेली आहे आणि ती संधी दौडू नका आणि म्हणून पुन्हा एकदा सांगतो धनुष्य समोरचं बटन दाबून मालवण वर दोन तारखेला भगवा फडकवा दोन तारखेला मतदान करा आणि तीन तारखेला विजयाच्या फटाके फोडा जय हिंद जय महाराष्ट्र